नमस्कार, आज आपण प्रत्येक महाराष्ट्रीयन घरामध्ये केली जाणारी अळूवडी ही रेसिपी एका वेगळ्या पद्धतीने पाहूया. त्यासाठी मी इथे एक कोथिंबीरीची जुडी घेतली आहे. ती निवडताना जास्त देठ नाही घेतले, 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. कापताना सारखी कापली जाण्यासाठी आधी मध्ये कट करून घ्यायचा आहे व दोन्ही भाग सारखे करून मग कट करून घ्यायचं आहे. असं केल्याने कोथिंबीर जशी पाहिजे तशी बारीक कापता येते. सर्व कोथिंबीर अशीच बारीक कापून घ्यायची आहे. इथे मी 1 कप बेसन पीठ घेतलंय, त्यामध्ये अर्धा चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद, अर्धा चमचा मीठ व 2 ते 3 चमचे तीळ टाकायचे व 1 कप पाणी घेऊन त्यामध्ये हळूहळू जसं लागेल तसं मिक्स करून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी मिक्स करून घ्यायचं आहे. 1 कप पाण्यात सगळं मिसळून झाल्यावर त्यामध्ये अजून 1 कप पाणी टाकायचे व बाजूला ठेवून द्यायचे. आता आपण लसूण अद्रक पेस्ट करूयात. यासाठी मी लसणाच्या 4 ते 5 पाकळ्या घेतल्यात, अद्रक 1 इंच, जिरे 1 चमचा घेऊन याची पेस्ट करायची आहे. काठ असलेलं ताट घ्यायचं आहे, त्याला थोडंसं तेल लावून अर्धा चमचा तेल लावून सर्व बाजूंनी व्यवस्थित तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे वडी आपली खाली चिकटणार नाही आणि त्याच्या कडा पण छान येतील. आता कढईमध्ये 1 चमचा तेल घेतलंय, त्यामध्ये पाव चमचा हिंग व लसूण अद्रक केलेली पेस्ट टाकून थोडंसं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये कापलेली कोथिंबीर टाकून थोडंसं पाणी सुकेपर्यंत 1 ते 2 मिनिट परतून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये बेसन पिठाचं मिश्रण केलेलं टाकायचं आहे व अर्धा चमचा मीठ टाकून एकसारखं हलवत राहायचं आहे, जेणेकरून त्यामध्ये गुठळ्या होणार नाहीत. शक्यतो नॉनस्टिक पॅनच यूज करायचा आहे, म्हणजे खाली मिश्रण चिकटणार नाही. मिश्रण घट्ट होतं तोपर्यंत परतून घ्यायचं आहे. याला 10 ते 12 मिनिट लागतील. घट्ट झाल्यावर तेल लावलेल्या ताटामध्ये काढून घ्यायचं आहे व सर्व बाजूंनी कडा व्यवस्थित करून एकसारखं पसरून घ्यायचं आहे. त्यामध्ये मी थोडंसं तेल टाकलं आहे, म्हणजे उलथण्याला मिश्रण चिकटणार नाही म्हणून. थोडंसं थंड झाल्यावर हे तुम्ही फ्रीजमध्येही ठेवू शकता किंवा रूम टेम्परेचरला 1 तास ठेवलं तरी चालेल. मी हे मिश्रण थोडंसं थंड झाल्यावर फ्रीजमध्ये ठेवलं होतं. फ्रीजमध्ये 1 तास ठेवल्यावर वड्या केल्या तर वड्या खूपच छान झाल्या होत्या, एकदम घट्टसर. या मिश्रणाच्या वड्या करताना ना खूप छान कापल्या जातात, एकदम हव्या तशा आकारामध्ये वड्या होतात, जशा पाहिजे तशा. या तुम्ही शॅलो फ्राय किंवा तळून घेतल्या तरी चालतील. मी ह्या तळून घेतल्यात. छान कुरकुरीत होईपर्यंत दोन्ही बाजूने खरपूस तळून घ्यायच्यात. सुरुवातीला मध्यम आचेवर व नंतर आच थोडी कमी केली तरी पण वड्या छान व्यवस्थित तळल्या जातात. गुलाबी होईपर्यंत छान तळून घ्यायच्यात. थंड झाल्यावर अजूनही कुरकुरीत होतात. वरून कुरकुरीत व आतून मऊ अशा या वड्या होतात, खूप खमंग लागतात. तर आजची ही रेसिपी वेगळ्या पद्धतीने केलेली आहे. कोथिंबीर वडी नक्की करून पहा व आवडल्यास नक्की सांगा व चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.